नमस्कार, S 27 Live Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. वसई विरार महानगरपालिका निवडणुकीत काल बहुजन विकास आघाडीच्या रॅलीचे आगमन झाले आणि प्रभाग समिती आय मध्ये राजकीय ताकदीचे जोरदार प्रदर्शन पाहावयास मिळाले. बहुजन विकास आघाडीच्या भव्य निवडणूक रॅलीत हजारो नागरिकांच्या सहभागामुळे संपूर्ण परिसराचे वातावरण पूर्णपणे निवडणूक विमुख झाले. कोर्ट रोड सुरतवाला कॉम्प्लेक्स येथून निघालेली ही भव्य रॅली हटकराळी, झेंडा बाजार, पारनाका, गोळवाडा, सुरुची बाग, हत्ती मोहल्ला ही रॅली ट्यूबलाईट कंपनी, कोलीवाडा मशीद, भूत बंगला, दीपमाळ समोरून निघाली आणि नंतर सुरतवाला कॉम्प्लेक्स येथे शांततेत संपली. रॅली दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजित पवार गट यांचा आमनासामना झाला, परंतु प्रशासन आणि कार्यकर्त्यांच्या समजुतीमुळे परिस्थिती पूर्णपणे शांत राहिली. या रॅलीद्वारे बहुजन विकास आघाडीने प्रभाग क्रमांक 29 मधील आपल्या तीन उमेदवारांसाठी जोरदार पाठिंबा मागितला. रॅली दरम्यान नागरिकांना शिट्टी या चिन्हावर शिक्का मारून बहुजन विकास आघाडीला प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले. या रॅलीला काँग्रेस आणि मनसेचा उघड पाठिंबा दिसून आला. विशेष म्हणजे या रॅलीत मनसेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते, जे आगामी निवडणुकीत मनसे आणि बविआ यांच्यात पूर्ण समन्वय असल्याचे दर्शविते. आता 15 तारखेला गुरुवारी सकाळी 7, 7:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत मतदान होणार आहे आणि यावर नागरिकांची नजर लागलेली आहे. वसई विरार मधील आजच्या रॅलीवरून स्पष्ट होते की आय विभाग समितीसाठीची लढत खूपच मनोरंजक आणि निर्णायक असणार आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.